मौजे वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात आणि डोळ्याचे पारणे फेडणारे झाले. या स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षस्थानी शालेय समिती व्यवस्था व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र गुंड होते. या स्नेह मेळाव्याच्या मंचच्या स्टेजचं पूजन वडापूर गावचे युवा उद्योजक विनोद चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. स्नेहसंमेलनाच्या रंगमंचाचं उद्घाटन सोलापूर जिल्हा न्यायालयामधील सरकारी वकील म्हणून कार्यरत असलेले वडापूरचे तरुण युवा ॲडव्होकेट संतोषजी पाटील यांच्या हस्ते, तसेच दक्षिण सोलापूर तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी मान्यवर यांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. आणि यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने मान्यवरांचा शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी हे स्नेहसंमेलन पार पडण्यासाठी वडापूरचे सामाजिक नेते अरुणभाऊ पाटील, शाळेचे शिक्षक प्रमोदजी कस्तुरे सर, गुंडे सर, कुंभार सर, महिला शिक्षिका व त्यांचा सर्व शिक्षक स्टाफ, युवक कार्यकर्ते महेश पाटील, माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तात्रय कोळी, बालाजी भल्ला, वडापूर येथील अंगणवाडी सेविका क्रमांक एक ताई लांडगे, मदतनीस लक्ष्मी लांडगे, क्रमांक दोन सुरेखा जाबीर, अनुसया हेगडे आदींनी सहकार्य केले. यावेळी या कार्यक्रमात सोल सोलापूर जिल्हा न्यायालयातील ॲडव्होकेट शिवाजी कांबळे तसेच ढोक बाबुळगाव येथील सरपंच, वडापूर गावचे पत्रकार प्रभू पुजारी, ग्रामपंचायत सदस्य सविता वाघचौरे, प्रदीप पुजारी, बायडाताई कांबळे, संजय पारसे, आनंद पाटील, अहमद तांबोळी आणि रिपब्लिकन सेनेचे राज्य कमिटी सदस्य धडाडीचे नेते सिद्धार्थ दादा कांबळे आणि शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य तसेच गावातील सर्व ग्रामस्थ हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुरुवातीला विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सवाचा देखावा व राज्यकारभाराचा देखावा साकारला. त्या अगोदर वडापूर येथील संस्कार केंद्राच्या मुलांनी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंगवाणी म्हणून उपस्थित मन जिंकली. इतर सर्व विद्यार्थ्यांनी सामाजिक प्रबोधनपर असे नाटक व विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम सादर केले. याला वडापूरच्या ग्रामस्थांच्या वतीने भरभरून सहकार्य मिळाले. टाळ्यांच्या गजरात ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन.